संत शिरोबाणी श्री गोरोबा काका आणि भगवंतांच्या चरणी आधी नतमस्तक होते आपल्या महाराष्ट्राचे राज्य उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या येण्याने माझ्या या प्रचाराला आणि मला खरोखरच बळ मिळालंय आहे फडणवीस साहेब आपली भरताना वाट बघत होतो पण आज आपण मला थँक्यू तुम्हाला माहीत नाही की तुमच्या येण्याने ये तेवढं भाषण चुकलं आहे पण एवढं निश्चित बोलते की तुमच्या येण्याने

पहिल्यांदा भेटणे खासदार झाल्यावर कॉंग्रॅच्युलेशन इथं व्यासपीठावरील सर्व महायुतीचे पदाधिकारी नेते इथं जमलेले सर्व बार्शे परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी ग्रामस्थ आवर्जून उपस्थित असलेल्या महिला आज सगळ्यात प्रथम तुम्ही <laughs> येत्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार क्रांती सेना आणि इतर घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळ्या जिल्ह्यासमोरील बटन दाखवून आपण मला विक्रमी मताने विजयी करावा विनंती मी आज आपल्याला करायला

করনাভাইস পড়ে এক गोष्ट নিশ্চিত কি করোনা देशातल्या प्रत्येक व्यक्तीला पाच किलो बहुज्वारी तांदूळ दिली एका कुटुंबात जर चार व्यक्ती असतील तर पंचवीस किलो गहू ज्वारी लक्ष मृत्यूमुखी पडले असते फक्त ही दोन उदाहरणं दिली की मोदीजींनी आपलं नेतृत्व कसं सिद्ध केलेलं आहे आणि परत एकदा तिसऱ्या टर्मला मोदीजी एक हजार एक टक्का पंतप्रधान होणार महिला म्हणून मला एक गोष्ट आवर्जून सांगा वाटते की जे मोदीजींच एक कार्य मला जास्तीत जास्त भावलं आहे किंवा जे आम्हा महिलांना इम्पॅक्ट केलं ते म्हणजे बारा हजार रुपये शौचालय दिलेलं आहे पूर्ण जगातल्या एक नंबर

आणि ते का मे का मोदींची केलंय आता मोदीजी दुसऱ्या भेटल्यावर मला मी दारूबंदी देशात करा आपण बोला आता बोलाय लोको हो ही मागणी नक्की करेल मला वाटतं मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलंय एक हजार एक टक्का मोदीजी पंतप्रधान होणार आहे संसदेमध्ये मोदीजींनी सांगितलंय की येत्या तीन वर्षात ते भारताला तीन ची करता है। जपान और जर्मनी अर्थव्यवस्था की देश विकासाकडे जाईल पण फक्त आपला प्रतिस्पर्धी उमेदवार जॅक किंवा टॉमी तो म्हणून जर आपण निवडून दिला तर ही विकासाची गंगा आपल्या मार्शीपर्यंत येणार नाही त्यामुळे हा

उघड त्यांनी केलाय सांगायचं आपल्या भागातले सगळे नेते आता राऊत साहेबांनी केवढ्या गोष्टी सांगितल्या कि सत्ते किती निधी आला आणि काय काय करायचं आपल्याला आपली महिला शेवाडीसी डेव्हलप करायचे पाणी आणायचंय त्या सगळ्या गोष्टी आमदार अभिमन्यू पवार साहेब बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत साहेब उमरगाव आमदार चांगुले साहेब बसवराज पाटील साहेब रवी गायकवाड सर कोल्हापूरचे आमदार राणा जगदींचे पाटील साहेब धाराशिवचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब अर्शदा पाटील फक्त एक माध्यम असणारे एक महायुतीचा खासदार आपण निवडून दिला की हे दाटवाले हक्काने महायुतीच्या सगळ्या आपल्या राज्यातल्या नेत्यांकडे आणि दिल्लीमध्ये अमित शाह साहेब मोदी साहेब

येत्या सात मेला घड्याळा समोरच पटण दाबून भरभरून मतदान करा खासदार झाल्यानंतर मला माहितीये मला चिठ्ठी आली शॉर्ट पण मला बोलू द्यायच म्हणजे मला एक गोष्ट सांगायची की शिर्डीच्या नाशिकच्या साईबाबाच्या तरणी विमान आलं कोल्हापूरच्या अंबाबाईच्या पायाशी विमान आलं नाशिकला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्ली वणीच्या देवीच्या આસવા લેતી નહોતી પ્રયા For the badass of